नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Rupali's kitchen. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. तर सर्वप्रथम आपण इथे नीट निवडून घेणार आहोत. तर इथे आता आपण व्यवस्थित बघून घेणार आहोत. फुलांना नीट आपण बघून घ्यायचं आहे, कुठे खराब आहेत, काही अळ्या वगैरे आहेत का, कारण या फुलांमध्ये अळ्या असतात. तर पूर्णपणे नीट स्वच्छ धुवून सण आपल्याला यायला घ्यायचे आहेत. पहिले आपण याला नीट बघून घेऊयात, निवडणार आहोत आपण व्यवस्थित. तर अशा प्रकारे मी इथे निवडून घेतलेलं आहे. तर असे काहीसे हे फुलं दिसत आहेत. तर आता इथे आपण स्वच्छ फुलांना धुवून घेणार आहोत. फुलांच्या पाकळ्या पाकळ्या आपण नीट व्यवस्थित वेगळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर नीट धुवून घेऊया आणि आता आपण या चाळणीमध्ये इथे ठेवून देणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे सगळ्या पाकळ्यांना. तर आता आपण इथे भाजीची तयारी करूया. सर्वप्रथम आपण इथे पॅन ठेवणार आहोत आणि पॅन गरम झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. साधारण एक मोठी पळी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये जिरं मोहरी टाकणार आहोत. जिरं मोहरी नीट तडतडल्यानंतर आपण यामध्ये हिंग टाकून घेणार आहोत. साधारण एक मिनिटानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. तर आता आपण इथे नीट मिक्स करून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला इथे कांद्याला हलवून घ्यायचा आहे. कांदा इथे नीट ब्राऊन होण्यापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्हीही कधी हादग्याच्या फुलांची भाजी बनवलेली आहे का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे या फुलांना हादग्याची फुलं असे म्हणतात, पण दुसरीकडे यांना काय म्हणतात हे नेमकं आम्हाला माहिती नाही. तर इथे आपले कांदे छान ब्राऊन झालेले आहेत. तर आपण यामध्ये आता थोडी हळद मिक्स करून घेणार आहोत. तर हळद नंतर आपण यामध्ये आता लाल तिखट मिक्स करून घेणार आहोत. मी इथे छोटा एक चम्मच लाल तिखट यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये धने पावडर टाकून घेणार आहोत. तर आता इथे मसाले टाकल्यानंतर आपण इथे मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपण थोड्या थोड्या करून सर्व पाकळ्या आपण टाकून घेणार आहोत. तीन ते चार बॅचेसमध्ये आपण यामध्ये पाकळ्या टाकून घेणार आहोत. एकदम सर्व टाकायच्या नाही आहेत, काही टाका आणि मग थोड्या वेळानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण. तर असं करून आपण सगळ्या पाकळ्या आपण या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत आणि नीट आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण इथे सर्व पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला या पाकळ्यांना म्हणजेच हादग्याच्या फुलांना नीट शिजू द्यायचं आहे. तर आता इथे आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकल्यानंतर आपण इथे नीट एकजीव करून घेणार आहोत भाजीला. तर आता आपण या भाजीला हलवून घेऊया आणि त्यावर आपण झाकून ठेवून याला शिजू देणार आहोत, नीट वाफवू द्यायचं आहे. तर लागल्यास आपण यामध्ये थोडं पाणी टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपली इथे हादग्याच्या फुलांची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तर आपण आता यावर कोथिंबीर चिरून टाकून घेणार आहोत आणि आपली हादग्याच्या फुलांची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. इथे आपल्या हादग्यांच्या फुलांची भाजी बनवून रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.